स्टार्ट करा.
माझं नाव गजानन भिकूजी महाकाळकर, राहणार वाघोली, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
हां, मोठ्या आवाजात थोडंसं. मोठा आवाज करा.
माझ्या गुडघ्याचा त्रास होता.
हां.
मला हे तडासराचा जसा प्रॉब्लेम होता तसंच मलाही होता. तर मला बसता येणार नाही आणि जेवायला बसलं की असे लंबे पाय करून बसायचं जेवायला आणि उठायचं राहिलं का असं दोन्ही हात टेकून उठायचं. तर मी तडासराकडं मी 15 दिवस गेलो. घेऊ का नाही, घेऊ का नाही, घेऊ का नाही, माझी म्हणजे विश्वास वाटेल
विश्वास नाही.
का पुन्हा अजून जास्त तर नाही होणार बा. असे 15 दिवस लागले मला घ्यायला, म्हणजे विचार करायला.
असं. हां, हां, हां.
त्याच्यानंतर त्रास वाढला मला आणि मग मी तडासराकडे गेलो. तडासरा म्हणलं मला कोणत्याचं औषध द्या, तुम्ही काही करा.
येस.
तर मग घेतलं मी. तर पहिल्या वेळेस काहीच आराम नाही झाला मला.
म्हणजे किती दिवस दिवस झाले होते घेऊन?
तरी 20-25 दिवसा काहीच नाही.
25 दिवस झाले तरी आराम काहीच नव्हता. बरं.
मग मी गेलो पुन्हा त्याच्याकडं.
हां.
त्याला म्हटलं कसं एवढं रुपयाचं औषध घेतलं, आराम नाही पडला अजून.
हो.
तर म्हणे पुन्हा अजून घे बॉटल. तर मग नंतर घेतलं तर आराम पडला, सुरुवात झाली. तर आता मागं मी जावयाकडे गेलो तर तिच्यामध्ये मटण खाण्यात आलं, तर नंतर पुन्हा त्रास वाढला होता माझा.
आणि
असं.
तर पुन्हा
ते सांग ना, टॉनिक लावली म्हणा थोडीशी.
हां, आणि पुन्हा अजून मग पुन्हा डबल औषध घेतलं.
औषध घेतलं. बरं, आता किती टक्के आराम आहे सर तुम्हाला?
आता आराम आहे.
किती टक्के आराम आहे तुम्हाला?
आता 30 ते 35% आराम.
35% आराम आहे. किती दिवस झाले सर औषध सुरू करून?
मला वाटते 2 ते 2 महिने.
2-2.5 महिने. ठीक आहे सर, कोर्स पूर्ण करा. धन्यवाद. अतिशय सुंदर रिझल्ट आला सर तुमचा.
नाही तर आता हे जर नसतं झालं साहेब तर आतापर्यंत 70-80% आराम पडला.
80% झाला असता. थोडं पथ्य पाळायचं काही गोष्टी. ठीक आहे सर.
नाही ते लक्षात नाही राहिलं सर मला.
ओके सर, काही टेन्शन नाही आहे.